नमस्कार, मी माधुरी. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सगळ्यांचे स्वागत आहे. गुलाबाला बघा किती सुंदर अशी फुले आलेली आहेत आणि कळ्या पण बघा किती छान आलेल्या आहेत आणि सगळीकडे फुटवे पण बघा किती छान आलेले आहेत. आणि हे फुटवे आणि फुले कशामुळे आले, कोणतं लिक्विड दिलं ते तुम्हाला मी पुढे दाखवणार आहे, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे माझे व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. जर तुमच्या गुलाबाला फुले येत नसतील तर तुम्ही गुलाब कट करा आणि त्याच वेळेस त्याला खत द्या, म्हणजे नवीन फुटवे येतील आणि छान अशीच फुले लागतील. आणि खताबरोबरच तुम्ही तीन चार तासाचं ऊन भेटेल अशाच ठिकाणी गुलाब ठेवा, म्हणजे अजूनही छान वाढ होईल आणि मस्त अशी तुमच्या बागेमध्ये फुले येतील. ह्या दोन तीन गोष्टी आपल्या गुलाबाला केल्या तर नक्कीच फुले येतील. म्हणून तुमच्याकडे जर गुलाब असतील आणि फुले येत नसतील तर ह्या गोष्टी करून पहा, छान तुमचे पण गुलाब मस्त बागेमध्ये फुलतील. ही फुले फुलून गेल्यानंतर आपल्याला लगेचच फुले कट करून टाकायची आहेत, म्हणजे छान नवीन फुटवे पुन्हा येतील आणि परत कळ्या येऊन फुलेही येतील. आणि चला, आपली फुले बघून झालेली आहेत. आता मी दिलेलं लिक्विड तुम्हाला दाखवते. इथे पहा, मी जीवामृत घेतलेलं आहे आणि हे मागच्या वेळेस पण मी एकदा दिलेलं होतं. खूप असं उपयोगी आहे आणि ज्यावेळेस दिले आणि पंधरा वीस दिवसानंतर एवढे छान नवीन फुटवे आले आणि आता फुलेही आलीत आणि फुले सततच ये यायला लागलेले आहेत. आणि आता परत देते. इथे पहा, मी जीवामृत अडीच एम एल घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये एक लिटर पाणी टाकणार आहे आणि हे सगळं मिक्स करून नंतर आपल्याला झाडाला द्यायचं आहे. आणि हे देत असताना झाडाजवळील माती मोकळी करा आणि थोडीशी ओलसरच माती ठेवा आणि त्याच्यातच हे पाणी द्या. खूप असा उपयोग होतो, नक्कीच देऊन पहा. आणि जर तुमच्याकडे हे नसेल तर तुम्ही गांडूळ खत किंवा शेणखत द्या, याच्यापैकी कुठलंही दोन खतापैकी द्या, म्हणजे छान फुले येतील. आणि तुमच्याकडे जर भरपूर झाडं असतील तर तुम्ही नक्की हे ऑनलाईन मागून पहा, मस्त उपयोगी आहे हे. माझ्या भरपूर मी झाडांना दिलेलं आहे आणि खूप छान त्याचा फायदाही झालेला आहे. आणि आता बघा गुलाब किती छान टवटवीत दिसायला लागलेले आहेत आणि सगळीकडेच बघा मस्त कळ्या यायला लागलेल्या आहेत आणि फुले पण बघा यायला लागलेली आहेत. छान आहेत, नक्कीच मागवून पहा. आणि जर तुम्हाला मागवायचं नसेल तर तुम्ही घरगुती जीवामृत बनवा आणि जर बनवायचं नसेल तर तुम्ही ऑनलाईन मागवा. दोन्हीपैकी कुठलंही बनवलं तरीही छान उपयोगच आहे, म्हणून नक्कीच करून पहा. आणि बघा सगळीकडेच मस्त नवीन फुटवे आलेले आहेत आणि हे गुलाब माझे मी कटिंगपासून लावलेले आहेत तेच आहेत. आणि बघा सुंदर अशी फुले येतात, म्हणून जर तुमचे कटिंगपासून लावायचे असतील तर नक्कीच लावून पहा.
बघा, मी सर्व कटिंगपासूनच लावलेले आहेत आणि छान जगलेले पण आहेत आणि सेपरेट करून लावले तेही छान जगलेले आहेत, म्हणून मी व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. तुम्हाला जर लावायचे असतील तर व्हिडिओ बघून नक्कीच लावा, खूप छान जगतात. आणि बघा आता फुलेही मस्त येतात सगळीकडे. बघा मस्त कळ्या वगैरे आपण कटिंगपासून लावलेले गुलाब छान जगलेले आहेत आणि त्याचा आनंदही छान होतो. म्हणून तुम्ही घरच्या घरी लावून पहा आणि फुले येतील तेव्हा तुम्हाला पण छान आनंद होईल, म्हणून नक्कीच कटिंगपासून लावून पहा. आणि बघा आपण कटिंगपासून लावल्यामुळे किती झाडं हेल्दी आहेत. आणि कधी कधी आपण जेव्हा नर्सरीतून आणतो आणि ती लावतो तेव्हा जगत पण नाही, पण कटिंगपासून नक्कीच जगतात. म्हणून तुम्ही थंडीमध्ये आता कटिंग लावा. तुम्हाला जर कटिंगपासून गुलाब लावायचे असतील तर तुम्ही ज्या गुलाबाला फुले येतील त्याच्याच फांद्या निवडा आणि त्या फांद्या कशाही असल्या तरी चालल्या पाहिजेत, फक्त त्याला कुठला रोग मावा वगैरे लागलेला नाही पाहिजे. फांद्या पूर्ण हेल्दी पाहिजेत आणि त्या तुम्ही कटिंगपासून लावा म्हणजे छान जगतील आणि फुलेही पटकन येतील. म्हणून गुलाबाला फुले येत असणाराच गुलाब निवडा. आणि माझे जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर माधुरी टेरेस अँड किचन गार्डनला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुम्ही पण कटिंगपासून नक्कीच लावून पहा. आणि सगळ्यात चांगला रिझल्ट हा पावसाळ्यामध्येच येतो, म्हणून पावसाळ्यामध्येच तुम्ही कटिंग लावा, खूप छान जगतात. आणि थंडीत लावायचं म्हटलं तर भरपूर थंडी असेल तेव्हाच लावा, म्हणजे ऊन वगैरे पडणार नाहीत आणि आपले कटिंग छान जगतील. चला आता भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.